बदलापूरमध्ये काँग्रेसच्या वतीनं भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले. या उत्सवात तब्बल पाच लाख पंचावन्न हजार रुपयांची पारितोषिकं देण्यात येणार आहेत. बदलापूर पश्चिमेच्या अजय राजा हॉलसमोर काँग्रेसकडून मागील चार वर्षापासून या दहीहंडीचं आयोजन केलं जातं. या दहीहंडी उत्सवात बदलापूर सोबतच ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या भागातील गोविंदा पथकही सहभागी होत असतात. या दहीहंडीत पुरुष गोविंदा पथकासाठी वेगळं आणि महिला गोविंदा पथकासाठी स्वतंत्र पारितोषिकं दिलं जाणार असून सिने कलाकारही उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक काँग्रेस शहराध्यक्ष संजय जाधव यांनी दिली आहे.
गेली चार वर्ष कुळगाव बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि संजय जाधव फाउंडेशनच्या वतीने दहीहंडीचा कार्यक्रम करण्यात येतो. आज सकाळपासूनच बदलापूरकरांमध्ये एक प्रचंड असा उत्साह जाणवतो, कारण याचं कारण गेल्या वर्षी या ठिकाणी काही कारणामुळे दहीहंडी होऊ शकली नाही. आम्ही सगळ्या बदलापूरकरांनी ती दहीहंडी रद्द केली होती आणि यावर्षी आपण दहीहंडी चालू करतो. अतिशय चांगला असा प्रतिसाद बदलापूरच्या जनतेचा आहे. या ठिकाणी ठाण्याहून सुद्धा मंडळ आलेली आहेत. कल्याण असेल, ठाणा असेल, डोंबिवली असेल, अशा विविध भागातून या ठिकाणी मंडळ आलेत आणि आत्तापर्यंत सात थर लागले गेलेले आहेत आणि आठ आणि नऊ थरची तयारी लोक त्यांची चालू आहे मंडळाची. आणि आता संध्याकाळच्या वेळेस आता इथे सिने कलाकार येत आहेत. बॉईज चित्रपटातले दोन चांगले कलाकार या ठिकाणी येणार आहेत आणि ते कलाकार आल्यानंतर आणखीन या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी होणार आहे. त्यामुळे बदलापूरकर मनसोक्तपणे आजच्या दहीहंडीचा कार्यक्रमाचा आनंद चांगल्या प्रकारे घेत आहेत. पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न याच्यामध्ये प्रथम पारितोषिके, द्वितीय पारितोषिके आणि महिलांसाठी एक पारितोषिक आम्ही सेपरेट ठेवले आहे, कारण महिला मंडळातसुद्धा बरेचसे येत आहेत आणि काही लोक ऑन the way आहेत, त्यामुळे महिलांसाठी एक विशेष असं पारितोषिक ठेवलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक एक थर जे लावत आहेत त्या थराला त्याप्रमाणे त्यांचं पारितोषिक आणि सन्मानचिन्ह आम्ही देण्याचं काम करतो आहे.
Bureau report, A B Fast news, Badlapur.